वास लय खतरनाक आहे पण ह्याला. असलं सांदी सांदीनेच लय बसलेले असते तो.
झुरळ याच्यातच जास्त सापडतात.
तर इकडले झाले रूम आता पॅक बंद. ह्याच्यात फक्त 2 तासानंतर ना प्रवेश. संसार घेऊन घराच्या बाहेर काढलं ह्यांना.
ए, खा खा पटकीने आणि दोन दोनशे नाही लाख म्हणजे घरात होतो दोन तुझं. बस.
धुणं निर्म्यात घालायचंय.
निरमा धुण्यात घालाय की.
आधी खा.
ते कपडे वर आहेत.
कुठं वर आहे?
अरे बाथरूम मध्ये तो ढीग लावलाय की कपड्यांचा.
हा, मग काल मग लावलं नाही, आज लावलाय.
फक्त भात घेऊन का उष्ण करून भात बस भाजी भात
नाही तर देवाला जायचंय बघा, त्यासाठी आत्यांनी निवद ती करून ठेवलाय. तर मी आता भाजी काढून ठेवते त्याच्यात. राधिका येईन शाळेत ना थोड्या वेळाने, तेव्हा जायचंय.
बस तेवढंच बस बस झाली.
भाजलेलं मला. जेवायचंय का सांग?
नाही थोड्या बाहेर जेवण करतात आता. काय राती
तिथंच बस, तिथंच खा, बस तिथं.
हाय तिथंच बसवते ना.
थोड्या वेळात
त्या पाण्याला बस की किती जागा आहे तिथं, पटांगण नाही की.
नाही तर आहे की सांगून. डबा बी हाय, पाणी बी आणलंय.
कुठं कळतं गोष्टी इथनं घेऊन गेल्याशिवाय.
नाही ती संध्याकाळची.
इथं दिसतात का बोळा दिसतात का इथं? तर माग तर काय ढिगच लावलाय बाबा. खाली बस, बस खाली बस बस.
हळूच. अरे मागे जेवायला मला हाकललंय, आता इकडं रस्त्यालाच हाकललंय. असं असतंय, घराच्या बाहेरच काढून दिले मला.
मग काय का इथून सरळ रोड आहे असा, इकडे एक सरळ रोड आहे.
जा.
इकडं जाऊ का इकडं जाऊ?
आणि तुमच्या मनात कुठं जायचं? पिवळं कुठं जायचं?
त्याला कोण कोण जायचं तिकडे जा. जा आपलं गणपतीच्या मंदिरात जाऊन बस.
<laughs> मध्यम बरं येडा आलं गणपतीच्या मंदिरात बसायला. कुठं जायचं?
कोण कोण काय म्हणलं का म्हणा, मला घरात बाहेर हाकाललंय सगळ्यांनी.
नाटके. मग
हा जायचं ना
तिला गाडी बसायचं सोड तिला.
कुठं?
ए मग
काय असं गाडी घेऊन जायचं का? दोघे बी जाऊन धडकू पडत.
काय मग
मला नाही येत गाडी.
पिवळी येते का?
शिकवते का?
पिवळी चालवते का? है का नाही?
शिकवते का मला गाडी? हा म्हणते.
सगळ्या घराची साफसफाई चालू आहे. काना कोपरा सगळीकडे झुरळ काढून मारायचे आता.
मग ज्यूस प्यायला नाही का तुम्ही?
नाही.
मागवलाय नॉनव्हेज ज्यूस, तुम्हाला माहित नाही.
कुठून? भांडे बिंडे घेतो सगळे दोन, तुम्ही मारून टाका बिंदास्त.
मारावंच लागणार त्याशिवाय
हां हां हां. हो काय असल्या बोळकांडात तर लय असते.
हात काढा. ते हाताला पुन्हा लागलं.
एकदम की.
जे जिथं त्यांना बसायला स्थान भेटेल ते सगळे आणि त्याच्यामध्ये ते अंडी घालून.
त्यात शिरते ते.
तर बघा आता पिहूला घेऊन आलो होतो हॉस्पिटलला, का तर घरात तर सगळं हे केलंच आहे आपल्या. आणि पिहू रात्री आपली तापली होती बघा लय, तापन सर्दी थोडीशी लय नाही. आणि पिहूला इंजेक्शन पण दिली नव्हती बघा पुढल्या 7व्या महिन्यापासून, तर ती पण द्यायचं होतं, पण डॉक्टर म्हणले तापत नाही, परत आपण कधी तर देऊ. तर आता सागर गेलाय मेडिकलमध्ये औषधं आणायला, तर आता जायचंय त्यांच्याकडं. तर मेडिकल पण घेऊन झालंय, हॉस्पिटलमधनं पण आलंय. आता डॉक्टर म्हणले पिहूला ताप येत राहील, येत जात राहील ताप आणखीन, म्हणजे ताप उतरल्यानंतर आपण त्याला लस देता येईल. मग आता चाललोय आम्ही ऑफिसला. बघते मॅडम ते असतात तिकडं. तर सागरने घेतली पिहूला, चालत चाललंय उन्हात तानाचं, ऊन तर लय, सावलीला आल्या भारी वाटतंय. तर चला आता जाऊ आपण ऑफिसला. त्यांनी पण तिकडेच गेल्या, त्यांनी काय आले नाही सोबत. सागरने घेतली पिहूला, तर डिगी डिगी चाललंय. पिहू थोडीशी कुचंबलेलीच आहे बघा, रात्री तापली होती लय. कर बाय मागे कर की, तो ती मागं तो तिकडे उभा आहे, तो मोबाईलला बघते का पुढं बघते. तर बघा आम्ही इकडं ऑफिसमध्ये आलतो, ह्यांनी बसलेलं होतं इथंच, इथंच भजी खात बसलं होतं. आणि आता आम्ही आलो म्हणून चाललोय घरी. कोण आलं ग? कशी बघते तोंडावरच रिॲक्शन लय भारी तिच्या. बरं नाही चला आपलं, चला चला घरी जायचं. जायचं का पप्पाकडे? यायचं का? गेलं. तर बघा हॉस्पिटलमधनं घरात आले. आता घरात इतका वास येतोय ना, आणि झुरळ मरून पडल्यात बघा. का तर वरून खाणं मला इतकं होणारच नाही. धुणं भांडी सगळी परत धुणं बी राहिले, भांडी राहिले, दळण करायचे, आणि वरनं एवढं धुवून पुसून कधी व्हायचं काय माहीत नाही काय मला. त्याच्यामुळे मी ह्यांनी म्हटलं कामवाली एक बाई लाव, पुसायला लाव सगळं. तर मी बघते तर मला कुठं साध्या भेटेना, म्हणून भाऊजींनी मला 3 नंबर पाठवले, म्हटले फोन लाव पूजा आणि बोलवून घे.
तर आता बोलवून घ्यायचे. फोन लावला होता, फोन काय लागला. बघू बाई मिळते का नाही मिळत, का मलाच करावं लागते शेवटी, काय माहीत नाही. तर आता मी ही सगळी भांडी घेऊन जाणार आहे खाली धुवायला. धुणं भांडी बाहेरच करणार आणि दळण पण करते. तर बघू आपण आता दुपारचे 2 वाजून गेल्या, 3, 4, 5, 6 वाजता सगळं आवरायचं म्हणलं एक 7 वाजता. तर चला आता मी आवरून घेते सगळं. वासाने तर लय डोकं दुखायला लागले.